हक्काचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा पाहिजे. आम्ही आतापर्यंत पालख्या सर्वांच्या उचलल्या, परंतु ह्याच्या पुढे आता ते आम्हाला शक्य नाही आहे. आमचं कमळ प्रत्येकाच्या घरी जाणे गरजेचं आहे, आमचं कमळ प्रत्येकाच्या गावात जाणे गरजेचं आहे आणि म्हणून आम्हाला हक्काचा खासदार धैर्यशीलच्या रूपाने या raigad जिल्ह्याला आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे. अनेक वेळेला गीते साहेब सांगतात की आता तटकरेचा कडेलोट raigad करायचा आहे, परंतु ह्या सभेमधून मी सांगणार, तुमचा कडेलोट हा मागच्या वेळेला आम्ही केला, आता तटकरेचा कडेलोट धैर्यशीलच्या रूपाने या raigad तटकरेचा सुद्धा कडेलोट करण्यास सज्ज आहे. आम्हाला तुमची इथे किती झाले असेल वरच्या लेवलला मान्य असेल, बरं raigad खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच असायला पाहिजे ह्या निर्धाराने आम्ही इथं उतरलेलो आहोत.